नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेज पुलाव भात कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे कांदा, टोमॅटो, गाजर, का फ्लॉवर, वाटाणा, हिरवी ढबू मिरची घेतलेली आहे. आता व्हिडिओला सुरुवात करू. गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तीन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल कडकडीत गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे व त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे, बटाटो घालून घ्यायचा आहे. आता काजूही मी घालून घेत आहे. याला चांगले परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये ढबू मिरची बारीक करून घेतलेली आहे ती टाकून घेऊ. बारीक चिरलेले गाजर घालून घ्यायचे आहे. हिरवा मटार घालून घ्यायचा आहे. फ्लॉवर घालून घ्यायचा आहे. चिरलेल्या सर्व भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत व याला चांगले परतून घ्यायचे आहे. भाज्या परतून झाल्यावर यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे व त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बिर्याणी तांदूळ एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. यातील पाणी काढून हा तांदूळ आता आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. व हा तांदूळ आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी व्हेज पुलाव मसाला एक पाकीट घातलेला आहे व त्याला चांगले परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे व याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने दी दीड पट पाणी घालायचं आहे. मी दोन वाटी तांदूळ घेतलेलं होतं, त्यासाठी तीन वाटी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता कुकरला टोपण लावून मध्यम गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकर थंड झाल्यावर आता टोपण काढून घ्यायचं आहे.
बघू शक शकता आपला पुलाव भात किती छान शिजलेला आहे, एकदम मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. आता एका ताटामध्ये सर्व करून घेऊ. बघा किती छान पुलाव भात झालेला आहे. आपला व्हेज पुलाव भात तयार आहे.